नमस्कार, जय महाराष्ट्र. चव्हाण कुटुंबावरती कोसळला दुःखाचा डोंगर. अचानक झाले वसंत चव्हाण यांचे निधन. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर रोज नवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. ज्येष्ठ काँग्रेस नेते, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार वसंत चव्हाण यांचे निधन झाले आहे. वयाच्या 64व्या वर्षी वसंत चव्हाण यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. चव्हाण यांच्या निधनाने नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. मागच्या काही दिवसांपासून वसंत चव्हाण आजारी होते. बीपी कमी झाला, त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. श्वास घेण्यास त्रास होत असल्याने आधी नांदेडच्या रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं, पण त्यांची प्रकृती ढासळल्याने त्यांना एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबादला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. हैदराबादमधील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यास सुरुवात केली होती. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. याने पूर्ण काँग्रेस पक्षावरती शोककळा पसरली असून काँग्रेसचा मोठा नेता हरपल्याचं वक्तव्य अनेक काँग्रेस नेते करत आहेत. त्यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आपणही कमेंट बॉक्समध्ये त्यांना श्रद्धांजली देऊ शकता. धन्यवाद.